माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आहे. पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली. याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणेवरती?
मला माहिती नाही त्याची. हे शिष्टमंडळ भेटतंय हे तुमच्याकडून मी ऐकलं, पण दिल्लीमध्ये बसून निकाल घेतला असेल, त्यांच्याकडे काहीतरी माहिती आली, त्याशिवाय ते भेटणार नाहीत.
सर, महाराष्ट्राचं चित्र आत्ता ह्या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजर नजरेतनं तुम्ही काय बघताय? महाराष्ट्राचं चित्र काय असेल?
मला असं दिसतंय, मागच्या निवडणुकीला पाच वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला चार जागा मिळाल्या, एक ते मुस्लिम लीगला मिळाली, याच्यामध्ये मिळालं एकंदर सहा जागा विरोधी पक्षांना मिळाल्या.
बरोबर.
आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही तीस ते पस्तीस याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही. लोकांना बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या विचाराला, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या त्यांच्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळेल असा ट्रेंड मला दिसतो.
सर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.